सणासुदीचे दिवस आले की भरपूर सारे पदार्थ घरामध्ये बनतात, भरपूर साऱ्या मिठाई घरात येतात. आता दिवाळीलाच भरपूर सारे मिष्टान्न घरामध्ये बनवले जातात, फराळ बनवला जातो आणि कधीतरी भरपूर सारे असे पदार्थसुद्धा बनवले जातात जे की पारंपरिक असतात आणि आपल्या घरातच बनतात. तर आजसुद्धा आपण एक विशेष पदार्थ बनवणार आहोत. दिवाळीमध्ये हा पदार्थ तुमच्या घरी बनतो की नाही ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. तर आज आपण बनवणार आहोत गोड भात, नारळी भात. हो, आज आपण गोड भात किंवा नारळी भात बनवणार आहोत. नारळी भात फक्त काय रक्षाबंधनाला किंवा नारळी पौर्णिमेलाच बनवला जात नाही, तो कधीही बनवला जातो. आता दिवाळीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी भाऊबीजेला, दिवाळीला बनवला जातो. साहित्य बघूया.
तर साहित्य मी सांगते. इथे बासमती राईस घेतलेला आहे मी, 0.75 कप आहे आणि इथे काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर गूळ आहे 0.75 कप, बदाम आहेत. आता नारळाचं दूध मी घेतलेलं आहे दुपटीने, तर 0.75 कप आपले तांदूळ आहेत, त्याच्या दुपटीने आपण नारळाचं दूध घ्यायचं आहे. इथे दालचिनी आहे, दालचिनीचा तुकडा आहे, त्याचबरोबर लवंग आहेत, 2 वेलच्या आहेत आणि अर्धा कप खोबऱ्याचा चव आहे. तर खोबऱ्याचं प्रमाण हे कमी घेतलेलं आहे कारण आपण नारळाचं दूध सुद्धा घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण तूप घेऊया, अर्धा चमचा तूप छान असं विरघळू देऊया. तर ही कृती एकदम प्रमाणासहित आहे म्हणून तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तर इथे प्रमाण दिलेलं योग्य आहे, तुम्ही अगदी डोळे मिटून हा नारळी भात बनवू शकता. तर मी इथे 0.75 कप राईस घेतलेला आहे, त्याकरिता मी अर्धा कप खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. तर आता हे खोबरं छान असं तुपावर परतून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिटं आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर खोबरं मी विळीवर खोवून घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर मिक्सरला फिरवून घ्या तरीसुद्धा चालेल. तर आता 2-3 मिनिटं हे खोबरं छान आपण तुपावर परतून घेतलेलं आहे. आता इथे आपण 0.75 कप गूळ घेणार आहोत. तर 0.75 कप आपला राईस आहे, तांदूळ आहे. तर तांदूळ जेवढा आहे तेवढा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हे खोबरं आणि गूळ आपल्याला छान असं विरघळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्याचा टेक्स्चर आला पाहिजे. तर हे आता आपलं तयार आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आता दुसरा पॅन घेऊया. त्या दुसऱ्या पॅनमध्ये आता आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. आता त्या तुपावर आपल्याला काही खडे मसाले जे आपण घेतलेत ते असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे दालचिनी, 4 लवंग आणि 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. ते छान असं तुपावर 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. तर इथे आपण काजूचे तुकडे त्याचबरोबर बदामाचे तुकडे असे तुपावर परतून घ्यायचे आहेत. त्याला जास्त जास्त वेळ परतायचं नाही, करपू द्यायचं नाही, अगदी 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झालेलं आहे.
तर आता इथे आपण तांदूळ घेतोय. तर तांदूळ मी अर्धा तासासाठी भिजत ठेवला होता आणि ह्या तांदूळ आपल्याला तुपावर परतून घ्यायचा आहे. तर तांदूळ छानपैकी असा 2-3 मिनिटं तरी परतून घ्यायचा. तांदूळ तुपावर परतणं खूप गरजेचं आहे. तर आता 2-3 मिनिटं आपण हे तांदूळ असेच परतून परतून घेऊया. तर आता आपला तांदूळ छान असा परतून झालेला आहे. तर आता जे आपण नारळाचं दूध घेतलेलं आहे ते आता ह्या तांदळामध्ये घालूया. तर जेवढा आपला तांदूळ असतो त्याच्या दुपटीने आपल्याला नारळाचं दूध घ्यायचं आहे. जर नारळाचं दूध तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर आपण यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया. तर आता 2 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर बघू शकता यातलं दुधाचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे आणि आता भात सुद्धा हवा तसा शिजलेला आहे, बघू शकता. तर आता हा आपला भात तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे आपण मिश्रण तयार करून घेतलंय, जे सारण आपण तयार करून घेतलंय ते ह्यामध्ये घालूया. तर गुळाचं सारण आहे ते सगळं आपल्याला वापरायचं आहे. तर इथे आपण सगळं मिश्रण आहे ते घेतलेलं आहे आणि हे एकसारखं आता आपल्याला भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं परतून घ्यायचं म्हणजे ते आपोआप गरमीमुळे विरघळलं जाईल. तर आता 2-3 मिनिटांनंतर हे असं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच आपण थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. गोडाचा पदार्थ जेव्हा बनवतो त्यामध्ये चिमूटभर तरी मीठ घालावं, जेणेकरून त्याची चव अजून वाढते आणि गोडवा असतो त्या कारणाने मीठ घातल्यामुळे तो गोडवा आहे तो मेंटेन राहतो. आणि आता 2-3 मिनिटं पुन्हा एकदा परतून झाल्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला गॅस बंद करून 5 ते 10 मिनिटांसाठी असंच त्याला मुरवत ठेवायचं आहे. तर आता 5 ते 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता भात आपला एक नंबर झालेला आहे, एकदम सुटसुटीत झालेला आहे. सगळं मॉइश्चर भाताने खेचून घेतलेलं आहे आणि हा भात जरी सुटसुटीत असला तरी सुद्धा आतून एक नंबर असा मौसूद झालेला आहे. प्रमाण बरोबर असल्यामुळे हा भात परफेक्ट झालेला आहे. तर बघू शकता सगळ्या बाजूने हा भात परफेक्ट झालेला आहे. तर आता मी थोडासा तुम्हाला भात हा मोकळा करून दाखवते किती त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे, बघू शकता. तर हा भात खायला खूपच सुंदर लागतो, खूपच चविष्ट लागतो. तर इथे बघू शकता भात हा एकदम मोकळासर झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नारळी भात बनवून बघा, मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही कसा झाला ते. तर इथे बघू शकता आपला परफेक्ट असा नारळी भात एक नंबर झालेला आहे. टेक्स्चर, कलर आणि दाणेदार एकदम झालेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने प्रमाणासहित नारळी भात कसा करायचा ते सांगितलं. आजची माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप साऱ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.